नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी हमीभाव हा अतिशय महत्त्वाचा असा विषय आणि दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये शेतकऱ्यांना विविध प्रकारचे कडधान्य असतील, तेलबिया असतील, आपल्या शेतामधील पिकाची हमीभावानं विक्री करण्यासाठी ई पीक पाहणी अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये तूर, मूग, उडीद, सोयाबीन किंवा इतर जे काही कडधान्य असतील, मका असेल किंवा तेलबिया असतील, यांची हमी भावानं विक्री करण्यासाठी नोंदणी करण्यासाठी ही पीक पाहणी बंधनकारक करण्यात आलेली आहे आणि हीच पीक पाहणी पीक मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना पूर्ण करावी अशा प्रकारच्या आव्हानं नाफेडच्या माध्यमातून, पणन संघटनांच्या महासंघाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण जर पाहिलं तर शेतमालाचे भाव कोसळतात. गेल्या वर्षी सुद्धा आपण पाहिलं होतं की हमी भावापेक्षा खूप कमी भावानं सोयाबीन विकावं लागलं होतं. कापसाची देखील तीच परिस्थिती होती आणि अशा परिस्थितीमध्ये निर्धारित केलेल्या भावानं आपल्या शेतमालाची विक्री करण्याकडे शेतकऱ्यांचा कल असतो. मित्रांनो, या हमी भावामुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाची विक्री करण्यासाठी नोंदणी करणं अतिशय गरजेचं असतं आणि हीच नोंदणी करत असताना यावर्षी शेतकऱ्यांना आपली पीक पाहणी करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आपण जर आपल्या शेतमालाची हमी भावानं विक्री करण्यासाठी इच्छुक असाल तर आपल्या पिकांची ई पीक पाहणी करून घ्या. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. ई पीक पाहणीचं ॲप्लिकेशन आता सुरळीत सुरू झालेलं आहे. आपल्या शेतात पेरलेलं जे काही शेतमाल असेल त्या शेतमालाची योग्य त्या क्षेत्राची आपण ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. कारण आपण जेवढ्या क्षेत्राची ई पीक पाहणी कराल तेवढ्याच क्षेत्रासाठी आपण तेच पीक हमीभावाने विक्रीसाठी नोंदवू शकणार आहात. तर त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात आता आव्हान केलं जातंय की शेतकऱ्यांनी ही ई पीक पाहणी करून घ्यावी. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.